सभेमध्ये तुम्ही सामान्यांचे प्रश्न मांडता, तुम्हाला लाज वाटली पाहिजे असं तुम्ही वर्णन करता.
महात्मा गांधीचा परिसरात.
तुम्ही सरकारचा भाग आहात, तुम्हाला एकंदरीत सरकार वागत नाही असं मत येत आहे का?
कसं आहे, सरकारचा भाग आहे म्हणजे काही सहन करायचं असं नाही आहे. मैं उतना गुलाम नहीं हूं. जे खरं आहे ते खरं, खोटं आहे ते खोटं. बच्चू कडून आयुष्यात हे जपलं म्हणून bachchu kadu आहे. तो फक्त आमदार नाही आहे. आणि म्हणून जिथं जिथं सरकार चुकत असेल तिथे इथं ठेचण्याचं काम आम्ही नक्की करू. आम्हाला कोणाचं भय नाही आहे आणि भिणार पण नाही आहे आयुष्यात कोणाले. तुम्हाला भिऊ, बाकीचे कोणाला भ्यायची गरज नाही.
अधिवेशन सुरू होऊन सहा सुरू होऊन सहा सहा सात दिवस झाले. राज्यामध्ये अनेक ठिकाणी आजही पाऊस नाही. शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरती ठोस काही चर्चा होताना दिसत नाही.
काय होतंय, हा अवेळी पाऊस आणि नाही पाहिजे तेव्हा पाऊस, सगळं जुगार, सगळं सगळा खेळ निसर्गावर आणि निसर्गातून सुटला तर मग सरकारवर. तुम्ही सांगा, दुधाले पाच रुपये भाव वाढून दिले आणि केंद्र सरकारनं दहा टन भुकटी आयात केली. एवढे मूर्ख कुठे हिंदुस्थानात सापडन का? एवढे मूर्ख असतं का? म्हणजे इकडे पाच रुपये द्यायचे भाव वाढले म्हणून, भुकटी आणायची भाव कमी व्हायचे म्हणून, आणि दुसऱ्या इकडे अशाच पद्धतीचा गेम सुरू आहे. तुम्ही सांगा, दोन हजार एकवीसला सोयाबीनवर पस्तीस टक्के आयात शुल्क वापरलं होतं आणि पस्तीस टक्के आयात शुल्क लावल्यामुळे काय झालंय का बाहेर बाहेरचं जे तेल आहे, पाम तेल, ते आलं नाही आणि सोयाबीनचे भाव मे महिन्यात दोन हजार एकवीस मध्ये दहा हजार होते. आजच्या मे महिन्यामध्ये सोयाबीनचे भाव चार हजार आहे. एकवीस ते चोवीसचा जर प्रवास पाहिला तर एकवीसला भाव जास्त होते आणि चोवीसला भाव कमी आहे.